ये ये काम काम, चला चला, ये ये ये. शंभूला तर चालायला येते, ते छान चालतोय आता मस्त.
आरतीचा टाइम आहे वाटतं.
Hi friends and welcome to my new blog. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते, म्हणजे एक ते दीड महिना झाला असेल मी ब्लॉग बनवत नाही आहे. त्यासाठी खरंच सॉरी, तुम्हाला माझे ब्लॉग बघायला भेटत नाहीत, कारण सध्या माझी एक्झाम वगैरे चालू होती आणि त्यातनंतर पाऊस पण चालू झाला. पावसामुळे मग मला बाहेर काही निघायला आलं नाही, त्याच्यामुळे मला जास्त काही ब्लॉग वगैरे काही बनवताच नाहीत आले. पिऊ आणि शंभू जरा छोटे असल्यामुळे मग त्यांना घेऊन पावसाळ्यात बाहेर जाणं शक्य नव्हतं मला, म्हणून आम्ही काही जास्त काही ब्लॉगच्या नादी नाहीत लागलो, बनवलंच नाही आम्ही, कारण म्हणलं परत आजारी पडण्याची शक्यता असते बाहेर पावसात गेलं की. आणि इथं मुंबईला कसं कंटिन्यू पाऊस चालू असतो, त्यामुळे इथला काही पाऊस थांबत नाहीच आहे. थांबला तर कधी एकात दोन तास थांबतो, नाही तर परत सारखा कंटिन्यू चालूच असतो. आता एक दोन दिवस झालं जरा पावसाने शांतता घेतली आहे, थांबला आहे थोडाफार फार जरासा. तर म्हणलं आज नागपंचमी पण आहे आणि तुमच्या सर्वांना पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या घरात सर्व परिवाराकडून तुम्हाला. तर आज नागपंचमी सर्वांनी पुरणपोळ्या बनवल्या असतील, आम्ही सुद्धा बनवल्या पुरणपोळ्या आणि छान झाल्यात आमच्या पण पुरणपोळ्या. सचिनने खाल्ल्यात, ते पण बोलले खूप छान झाल्यात म्हणून मस्त बनवल्यात बोलल्या. तर आज आम्ही जरा असं बाहेर चाललो आहे, तर कारण बरेच दिवस झालं बाहेर गेलोच नाही पावसामुळे. मग आता चला आपण जाऊयात बाहेर. सचिन खाली थांबलेत, आमची वाट बघतायत. तर ते कुठे घेऊन जाणार आहेत काय ते आपल्याला गेल्यावरती समजेलच, कारण ते बोलले की या पाऊस नाही असतं जाऊयात जरा, म्हणले पंचमी पण आहे, म्हणले सण पण आहे, श्रावण महिन्यातला पहिला सण आहे म्हणले, मग जरा थोडंसं आणतो म्हणले तुम्हाला बाहेर फिरून. खूप दिवस झालं आम्ही पण घरात राहून राहून खूप कंटाळत. पिऊचं एक तर स्कूलला जायचं, स्कूल झालं की घरी, आणि त्यात कधी कधी जास्तच पाऊस असला की स्कूलला पण सुट्टी, त्यामुळे मग सतत घरात राहून राहून हे दोघे तर कसले जातच नाहीत खाली, त्यामुळे हे जास्त वैतागलेत. तर आज स्पेशली ह्या दोघांसाठीच खाली जायचं आहे आम्हाला, तर थोडंसं जरा फिरून वगैरे येतो. तर चला आपण जाऊयात आज बाहेर. आता सगळ्यात पहिला आधी मी रेडी होते, ह्या सगळ्या दोघांचं पण आवरून घेते. पिऊला मी स्टडी दिला होता, तिने आता तो कंप्लीट केला स्टडी, तिचा स्टडी झाला. आणि इकडे शंभू तिला कसा त्रास देतोय सतत, तो दररोज तिला अभ्यास काही व्यवस्थित करूनच देत नाही, सतत तिचं बुक ओढत राहा, नोटबुक ओढ, पेन ओढ. बघा आता हे तसंच चालू आहे. पिऊ आता ठेवून दे, चला आपण आता रेडी व्हायचं आहे ना, आता झालं स्टडी करून आपलं. ओके, आता तिचं बॅग वगैरे सगळी उचल आता पटकन आवर. हो काय पप्पाकडे जायचं आहे ना, पप्पाकडे जायचं आहे ना, हो हो जायचं जायचं, चला पप्पाकडे जायचं, पप्पाकडे जायचं तुला. जरा आता शंभू फोन दे म्हणतोय. चला आता मी आवरायला घेते, आपण जाऊयात आता खाली. आम्ही आता शिरोण्याला चाललोय ताईंकड. सगळ्यात पहिल्या आधी जाऊन ताईंनाच घ्यायचंय, ते आमची वाट बघत थांबलेत तिथेच, तर आम्ही सगळेजण सोबतच चाललोत आज. तर चला आपण आधी ताईंकडे जाऊयात.
तर आता ताईंना पण आम्ही घेतलेलं आहे. आता निघालेत आम्ही सगळेजण आणि आता आम्हाला सचिन घेऊन चाललेत. बघा आता सचिन आम्हाला कुठे घेऊन चाललेत काय. आता नागपंचमीच्या दिवशी आणि बरेच दिवसांनी बाहेर पडलो, त्यामुळे आता सगळे शंभू पिऊ पण सगळे मस्त बघतायत सगळे बाहेरचं. पाऊस नाही ते छान वाटतंय वातावरण सगळं बाहेरचं पण, नाही तर पाऊस असला की भरपूर सगळं चिकचिक असते. आता जरा छान वाटतंय सगळं मोकळं आणि हवा पण छान लागते. घरात काय घरातली सारख्या हवा, बाहेरचं जरा असलं की जरा वातावरण मध्ये बदल असलं की जरा चांगलं वाटतं. आता बघा रक्षाबंधन पण जवळ येत आहे आता 1-2 आठवड्यातच. आता राख्या पण बघा सगळ्या दुकानात दिसतात, वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या. हे सगळं मस्त शॉपिंग चालू झाली आहे लोकांची. श्रावण महिना म्हणलं की मग सगळे सण आलेच, तर पंचमीपासून सगळे सण सुरू होतात. लोकांची आता गर्दी, पाऊस जसं जसं कमी व्हायला लागला तसं आता लोकांची गर्दी पण जमायला चालू झाली बाहेर शॉपिंग वगैरे करण्यासाठी. म्हणलं तर आम्ही पण जरा म्हणलं फिरून यावं, बरेच दिवस झाले आम्ही पण कंटिन्यू 1-2 महिने झाले आम्ही पावसामुळे कसलं बाहेर नाहीत निघलेलो. तिथलं तेच खाली यायचं जायचं तेवढंच होतं, असं काही लांब जास्त काय आम्ही प्रवास कुठे केलाच नाही सगळ्यांनी मिळून. मग बरेच दिवसानंतर आज चाललोय जरा फिरायला. तेव्हा गणपती पण आता रक्षाबंधन झालं की गणपती पण येणार आहेत आता. आता बघा मंडळाचे गणपती पण आलेत आणि गौराया पण आल्या तिथे छान छान. इकडं असं एक महिन्या आधीच सगळं स्टॉल लागलेलं असतं त्याच्यामध्ये इथे. बघा इकडं तेरणा हॉस्पिटल आहे, खूप मोठं हॉस्पिटल आहे हे. या साईडला एक. बघा आता आम्ही डोंगरावर चाललोय. तर सचिनने आम्हाला जस्ट आता सांगितलेले की कुठे चाललोय म्हणून. तर ते बोलतात की आपण मंदिरात चाललोय, एक मंदिर आहे बोलले इथं खूप छान मंदिर आहे. ते गेले ती आधी, आम्ही नाहीत गेलेलो. तर चला म्हणलं आज जाऊयात. बघा चाललेत मंदिरात आम्हाला डोंगराने घेऊन. तर बघूयात आता कुठल्या मंदिरात घेऊन चाललेत आणि कसं आहे काय मंदिर ते पण. कसं छोटे छोटे घाट असे बघितले की ते मोठा घाट खोपोलीचा घाट आठवतो एकदम मोठा असा गावाकडे जायचा रस्ता. पण हे एकदम छोटंसंच आहे, जास्त काही उंच नाही आहे. तर बघा आता आम्ही या मंदिरामध्ये आलेत, नमो व्यंकटेश्वरमध्ये आलोत आम्ही. असं खूप उंच असं बघा त्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आणि मंदिर आहे बघा, ताई शंभू पिऊ सगळेजण गेलेत.
मी पण जाते आता. चला आपण जाऊयात मंदिरामध्ये. मी पहिल्यांदाच आले मंदिरात, बघूयात कसं मंदिर आहे काय आतमध्ये. भरपूर मस्त आणि उंच मोठं मंदिर आहे. तर चला आपण जाऊयात मंदिराच्या आतमध्ये आता. बघा आपण आलोत मंदिरामध्ये. चला आता आपण आतमध्ये जाऊयात, एंट्री करूयात. बघा सचिन शंभूला चालवत आहेत. शंभू चल चल, ये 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 बाबू, ये ये, काम काम, चला चला. बघा मंदिरात ये ये ये. शंभूला तर चालायला येते, ते छान चालतोय आता मस्त.
आरतीचा टाइम आहे वाटतं ना? आरती किती वाजता आहे?
आरती 9 बजे.
9 बजे.
नीचे दर्शन हो गया.
नहीं, अभी तो आई.
छोड़ेगा नहीं अभी, उसको खा जाएगा. चल चल चल, खा रहे.
चला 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 चला.
तर बघा आता आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. मंदिरातून आम्ही बाहेर आलोत आणि खूप छान दर्शन झालं. आणि मी पहिल्यांदाच तिरुपती बालाजीचे एक अंश आहे ह्या मंदिरामध्ये. तर जेवढं तिरुपती बालाजीला महत्त्व देतात ना तेवढंच या मंदिरात पण महत्त्व दिलं जातं या मंदिराला. तर खूप आतमधल्या मूर्त्या आहे, सगळं खूप छान एकदम मस्त आहे सगळं. मला तर खूप आवडलं, पहिल्यांदा चालते. आणि शंभू पण तुम्ही बघितलं किती छान छान एन्जॉय केलं, किती छान चालत वगैरे होता, मस्त होतं सगळं. आणि आता लेट झालं तर मंदिर पण बंद झाले, 9 वाजता बंद होतं. आजचा ब्लॉग आहे तो आमचा 2 पार्टमध्ये कन्वर्ट केला आहे, कारण की खूप जास्त होत होता ब्लॉग, त्याच्यामुळे मी त्याला थोडं हाफ हाफमध्ये कन्वर्ट केलं आहे. तर तुम्हाला आता हा ब्लॉग हा इथेच एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉगचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा ह्या ब्लॉगमध्ये आपण तिरुपती बालाजीचं जे एक अंश आहे नेरूळला, त्याचं आपण दर्शन घेतलं आज व्यंकटेशाचं. खूप छान मंदिर होतं, मस्त होतं, मला तर खूप छान जास्त आवडलं, मस्त होतं सगळंच. तर आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूयात आम्ही दुसरीकडे कुठे गेलो होतो, म्हणजे मंदिरातच गेलो होतो दुसऱ्या की अजून कुठे वेगळ्या ठिकाणी गेलो होतो, ते बघण्यासाठी तुम्ही नक्की आमचा दुसरा ब्लॉग पण कंटिन्यू बघा.